नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन भारतीय विज्ञानाबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये आजच्या शेतीच्या मोठमोठ्या समस्यांवर उत्तरं लपलेली असू शकतात आणि याचं नाव आहे वृक्षायुर्वेद. जरा विचार करा, आज आपण सगळेजण रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या चक्रात अडकलो आहोत, नाही का? पण काय वाटेल जर मी सांगितलं की यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याच पूर्वजांनी हजारो वर्षांपूर्वी लिहून ठेवलाय? चला तर मग शोधूया या प्रश्नाचं उत्तर.
ठीक आहे, चला तर मग एकदम मुळापासून सुरुवात करूया. सगळ्यात आधी हा वृक्षायुर्वेद म्हणजे नेमका आहे तरी काय?
सोप्पं आहे. वृक्षायुर्वेद म्हणजे वृक्षांना दीर्घायुष्य देणारं शास्त्र. पण थांबा, हे फक्त बागकाम किंवा झाडं लावण्यापुरतं नाहीये. नाही नाही, हे एक संपूर्ण विज्ञान आहे, कम्प्लीट सायन्स. म्हणजे बघा, माती कशी निवडावी, बियाण्यांवर संस्कार कसे करावेत, झाडांचं पोषण आणि हो, अगदी त्यांच्या आजारांवरचे उपचारसुद्धा, सगळं काही यात येतं. आणि हे जे ज्ञान आहे ना, ते काही अचानक एका रात्रीत आलेलं नाहीये. हा हजारो वर्षांपासून चालत आलेला एक ज्ञानाचा प्रवाह आहे. म्हणजे बघा, अगदी महर्षी पराशर यांच्यापासून ते वराहमिहीर आणि मग साधारण 1000 वर्षांपूर्वी सुरपाल यांच्यापर्यंत अनेक विद्वानांनी पिढ्यानपिढ्या हे ज्ञान जपलं आणि आपल्यासाठी ग्रंथांमध्ये लिहून ठेवलं.
पण या ग्रंथांमध्ये फक्त झाडं कशी लावायची एवढंच नाहीये. याच्या खूप खूप पुढे जाऊन हे शास्त्र किती ॲडव्हान्स होतं ते आता आपण पाहणार आहोत.
आणि ही गोष्ट ऐकून तर तुम्ही थक्क व्हाल. त्यांना हे माहीत होतं की वनस्पती स्वतःचं अन्न कसं तयार करतात. हो, आज आपण ज्याला फोटोसिंथेसिस म्हणतो त्याची मूळ संकल्पना त्यांना माहीत होती. आणि याचा पुरावा तर अक्षरशः अंगावर काटा आणणारा आहे. हजारो वर्षांपूर्वी महर्षी पराशर काय लिहितात बघा, रंजकेन पश्चमानात. याचा अर्थ काय होतो? एका रंग देणाऱ्या प्रक्रियेतून अन्न पचवलं जातं. जरा विचार करा, पानांमध्ये जे हिरवं द्रव्य असतं, क्लोरोफिल, त्याच्या मदतीने सूर्यप्रकाशात अन्न तयार होतं. या प्रक्रियेचं यापेक्षा अचूक वर्णन असू शकतं का? कमाल आहे.
आणि हे इथेच थांबत नाही. त्यांना वनस्पतींच्या शरीरशास्त्राची म्हणजे प्लांट ॲनॅटॉमीची पण खूप सखोल माहिती होती. म्हणजे बघा, पत्र म्हणजे पानं, पुष्प म्हणजे फूल, मग मूळ, त्वक म्हणजे साल आणि कांडम म्हणजे खोड. या प्रत्येक भागाचं नेमकं काम काय आहे, त्याची रचना कशी आहे, हे सगळं त्यांनी स्पष्टपणे लिहून ठेवलं होतं.
ओके, तर थिअरी तर खूप झाली, आता जरा प्रॅक्टिकल गोष्टींकडे येऊया. त्यांची शेतीची तंत्र इतकी प्रगत होती की आजच्या काळातही आपल्याला आश्चर्य वाटेल. एक उदाहरण घेऊया, झाड एका जागेवरून दुसरीकडे लावण्याचं. आपण काय करतो? फक्त उपटतो आणि लावतो. पण ते तसं नव्हतं. त्यांची पद्धत बघा किती अचूक होती. ते झाड उपटण्याआधी ते सूर्याकडे कोणत्या दिशेला आहे हे खडूने मार्क करायचे आणि मग नवीन जागी लावताना अगदी तंतोतंत त्याच दिशेला लावायचे. का? कारण झाडाच्या बायोलॉजिकल क्लॉकला कोणताही धक्का बसू नये. अविश्वसनीय आहे हे. आणि आता आपण अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आजच्या ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये अक्षरशः क्रांती घडवू शकते.
याचं नाव आहे कुणपजल. नावाचा अर्थच आहे कचऱ्यापासून बनवलेलं पाणी किंवा द्रव. विचार करा, सुमारे 1000 वर्षांपूर्वी सुरपाल यांनी प्राण्यांचे आणि वनस्पतींचे जे काही अवशेष असायचे त्यांना एकत्र करून आंबवून एक जबरदस्त लिक्विड खत तयार करण्याची पद्धत सांगितली. आणि यात NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, जे झाडांच्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं, ते भरपूर प्रमाणात होतं.
आता याची तुलना करूया आजच्या रासायनिक खतांसोबत. फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे कुणपजल, जे मातीला जिवंत करतं, त्यातल्या सूक्ष्मजीवांना वाढवतं, आणि दुसऱ्या बाजूला आहेत रासायनिक खतं, जी हळूहळू मातीचा सगळा कस काढून तिला निर्जीव बनवतात. म्हणजे काय, तर एकीकडे आहे सस्टेनेबल शाश्वत पद्धत आणि दुसरीकडे आहे अवलंबित्व आणि प्रदूषण.
आता आपण या सगळ्या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतोय. कारण वृक्षायुर्वेद फक्त झाडांपुरता मर्यादित नव्हता, नाही, त्याचा थेट संबंध होता आपल्या म्हणजे मानवाच्या आरोग्याशी.
त्यांचं तत्वज्ञान खूप साधं आणि सरळ होतं, पण खूप शक्तिशाली होतं. ते म्हणायचे, जर झाड निरोगी असेल तर आणि तरच त्यापासून बनवलेलं औषध शक्तिशाली आणि प्रभावी ठरेल. म्हणजे झाडाचं आरोग्य ही माणसाच्या औषधांसाठी पहिली अट होती. किती खोल विचार आहे हा!
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं, हे एक पक्कं सायन्स होतं. त्यांच्याकडे प्रत्येक आजारावर एकदम स्टँडर्डाइज्ड, प्रमाणित उपाय होते. उदाहरणार्थ, शरीरात गाठी झाल्या तर कांचनारची साल वापरायची, हृदयाच्या आरोग्यासाठी अर्जुनाची साल वापरायची आणि हे कसं वापरायचं याचे पण नेमके नियम होते. त्यांची अचूकता किती होती हे या एका सूचनेवरून कळेल. कांचनारचा काढा बनवण्याची पद्धत बघा. 5 ग्रॅम सुकी साल 400 ग्रॅम पाण्यात टाका आणि ते पाणी 1/4 उरेपर्यंत उकळवा. हे किती प्रिसाईज आहे! याला म्हणतात ॲडव्हान्स फार्माकोलॉजी आणि स्टँडर्डायझेशन. कारण त्यांना हे पक्कं माहीत होतं की प्रमाण चुकलं तर औषधाचा परिणामही चुकेल. हे काही घरगुती नुसके नव्हते, हे प्युअर सायन्स होतं.
तर मग ह्या सगळ्या प्राचीन ज्ञानाचा आजच्या काळात काय उपयोग? आपण यातून काय शिकू शकतो? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मुद्दा हा आहे की वृक्षायुर्वेद फक्त इतिहासाच्या पुस्तकात ठेवण्याची गोष्ट नाहीये. खरं तर तो आपल्या भविष्यासाठी एक ब्लूप्रिंट आहे. यातून आपल्याला रसायनमुक्त, सस्टेनेबल शेती कशी करायची हे शिकायला मिळतं, जमिनीचं आरोग्य पुन्हा कसं मिळवायचं, क्लायमेट चेंजला तोंड कसं द्यायचं आणि हो, वनस्पतींपासून नवीन औषधं कशी शोधायची, या सगळ्याचा मार्ग यात आहे.
आणि शेवटी हाच प्रश्न उरतो, जे ज्ञान आपण इतकी वर्ष विसरून गेलो होतो, ज्याकडे आपण दुर्लक्ष केलं, तेच ज्ञान आपल्या भविष्यातल्या मोठमोठ्या संकटांचं उत्तर ठरू शकेल का, यावर विचार करायला हवा.